Hi everyone, good morning. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सपना स्वागत करते तुमचं आपल्या ह्या चॅनलमध्ये. आजचा ब्लॉग आपला दिवाळी स्पेशल आहे, म्हणजेच वेदचं पहिलं अभ्यंगस्नान, त्यानंतर लक्ष्मीपूजन, त्यानंतर दीपावली पाडवा आणि त्यानंतर भाऊबीज असे चारही ब्लॉग मी एकत्रच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आजचा ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आता हा जो ब्लॉग आहे हा थोडासा उशिरा येईल, म्हणजे तोपर्यंत दिवाळी झालेली पण असेल, तर माझे विशेष पण तुमच्यापर्यंत थोडेसे उशिरा पोहोचतील, तर तेवढं तुम्ही समजून घ्या. तर आज आहे नरक चतुर्दशी आणि त्यासाठीच इथे मी छोटंसं डेकोरेशन करते, कारण वेदला मस्त उटणं लावून आंघोळ घालायची होती. त्यासाठी मग इथे मी छोटी मोठी तयारी करत होती. आता मी माझे बाकीचे कामं आता पटपट सकाळी लवकर आवरून घेतले होते, कारण मला माहिती होतं ह्या सगळ्या गोष्टींना बराच वेळ लागणार आहे आणि परत मग ह्या गोष्टी केल्यानंतर त्या गोष्टी होत नाही, त्या गोष्टींसाठी मग कंटाळा येतो. त्याच्यामुळे त्या सर्व गोष्टी मी पटपट आवरून घेतल्या. वेदला पण जेवू घातलं मस्तपैकी आणि त्याला ना हाय चेअरवर बसवलं होतं, कारण तो मध्ये मध्ये इतका लुडबुड करत होता, काहीच करू देत नव्हता. म्हणून आम्ही त्याला ना हाय चेअरवर बसवलं आणि त्याला म्हटलं हाय चेअरवर बसून तू इथून लांबून मस्त गंमत बघ. आणि तो पण मस्त तिथून गंमत बघत होता, आम्ही काय करतो कसं करतो. आता हे जे चॉकलेट आहे ना, हे वेदचे पप्पा सकाळी घेऊन आले होते, कारण त्याचं अभ्यंगस्नान करायचं आणि थोडंसं डेकोरेशन करायचं, तर त्यांना पण अशा गोष्टींची आवड आहे. तर मग सकाळी ते बाहेर गेलेच होते, तर मग मला त्यांनी कॉल केला की असं असं आहे आणू का म्हणून. तर म्हटलं हो ठीक आहे, छान वाटेल आणा. तर त्यांनी आणलं आणि थोडेसे असे फुलं वगैरे पण घेऊन आले. त्यानंतर इथे मी एक छोटंसं ताट तयार करून घेत होती, त्यामध्ये उटणं, तेल आणि मोती साबण ठेवला होता. आता हे जे अभ्यंगस्नान आहे ना, हे वेदचं पहिलंच अभ्यंगस्नान आहे, कारण मागच्या वर्षी ना वेद बराच छोटा होता, म्हणजे दिवाळीमध्येच त्याचा जन्म झालेला आहे. दिवाळीच्या अगोदर तो काहीतरी 22-23 दिवसाचाच होता, पूर्ण महिन्याचा पण नव्हता. मग त्याच्यामुळे मी काही मागच्या वर्षी त्याचं अभ्यंगस्नान वगैरे केलं नव्हतं, कारण कसं होतं ना, बाळ लहान असतं, मग बाळाला ह्या गोष्टी कळत नाही, मग आपण आपल्या हौशीसाठी करतो तर ते बाळ रडतं, चिडचिड करतं, हे वेगळंच. मग त्याच्यामुळे मी मागच्या वर्षी काही केलं नव्हतं. मग ह्या वर्षी मस्त आता त्याला समजतंय म्हटलं, बसतोय, त्याला आपलं बोलणं पण कळतंय, तर ह्या वर्षी मग मी ठरवलं की आता करू म्हणून आपण. तर मग त्याच्यासाठी इथे मस्त छोटं मोठं डेकोरेशन करत होती. इथे मी कणकेचे दिवे पण बनवून घेतले होते. मग ते कणकेच्या दिव्यांचं ताट थोडंसं सजवू म्हटलं. तर इथे मी छोटी मोठी सर्व तयारी करून घेतली. आता हे जे डेकोरेशन आहे किंवा मग हे जी मी थोडीफार सजावट केली आहे ही कशी दिसते ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यानंतर ना वेदला ज्या पाटावर बसवणार आहे ना त्या पाटाभोवती पणत्या पण लावून घेतल्या आणि त्याचबरोबर जे कणकीचे दिवे बनवलेले होते ना ते दिवे पण पेटवून घेतले.
आमच्या वेदच्या अभ्यंगस्नानचं डेकोरेशन जर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब पण करा. आता इथे ना मी वेदला उटणं लावत होती, पण त्याच्यासाठी हे जास्त काही नवीन नव्हतं, कारण त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी पण मी सकाळी त्याचं असंच औक्षण केलं होतं, उटणं वगैरे लावून त्याला आंघोळ घातली होती. मग ही प्रोसेस सर्व एकदा झालेली होती, त्याच्यामुळे त्याला काही वेगळं वाटत नव्हतं, मस्त एन्जॉय करत होता. पण त्याला ना त्याच्या झोपेचा टाईम झाला होता, त्याला झोप पण येत होती, तर थोडासा तो शांत शांत होता. आता तुम्ही म्हणाल की अभ्यंगस्नान हे पहाटेच केलं पाहिजे किंवा पहाटेच करता, तर हो, मला पण माहिती आहे अभ्यंगस्नान हे खरं तर पहाटेच करता, पण आता बाळ छोटं आहे, बाळ छोटं असलं तर ह्या सर्व गोष्टी पॉसिबल होत नाही, त्याच्या वेळेनुसारच आपल्याला करावं लागतं. मग त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलं की वेद जेव्हा उठेल तेव्हा करू. वेदला मी मस्त उटणं लावून घेतलं होतं आणि त्यानंतर ना त्याचा मस्त बाथटब ठेवून त्यामध्ये थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या, थोडंसं दूध टाकलं आणि त्यामध्ये मग त्याला मी मस्त आंघोळ घालायला घेतली. आता आम्हाला पाणी म्हटलं की इतकी मज्जा येते ना, पाणीमध्ये आम्हाला दिवसभर खेळायला जरी भेटलं ना तरी कमीच आहे. इथे तो मस्त त्याच्या आंघोळ एन्जॉय करत होता, त्याला आंघोळ वगैरे घालून घेतली आणि त्यानंतर मग मी मस्त त्याची तयारी केली. त्याला मस्त नवा नवा ड्रेस घातला आणि ह्या ड्रेसमध्ये वेद कसा दिसतोय तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा. इथे मग मी वेदचं मस्त औक्षण करून घेतलं आणि तो देखील मस्त शांत गुणी बाळासारखा बसलेला होता. औक्षण झालं आणि त्याला मस्त गोड गोड पेढा खाऊ घातला. आता इथे आम्हाला गोड काय असतं हे जेव्हा गणपती बाप्पा आमच्या घरी बसले ना तेव्हापासून आम्हाला माहिती झालं. 10 दिवस गणपती बाप्पा होते तर 10 दिवस वेदची मस्त मजा होती. पेढा खाय, बर्फी खाय, मोदक खाय असं आमचं गणपती बाप्पाच्या दिवसांमध्ये चाललेलं होतं. चला असो, तर अशा प्रकारे आमच्या वेदचं पहिलं अभ्यंगस्नान मस्तपैकी पार पडलं. आता हा ब्लॉग आहे लक्ष्मीपूजनचा. लक्ष्मीपूजनच्या दिवशी देखील मी जास्त काही व्हिडिओ शूट केला नाही, कारण नाही वेळ भेटत एवढा, कारण सणवार असतं, त्याच्यानंतर घरात छोटं बाळ, या सर्व गोष्टी बघून ना वेळच मिळत नाही व्हिडिओ घ्यायला. पण मी ज्या काही छोट्या मोठ्या क्लिप्स घेतल्या आहे ना त्या तुमच्यासोबत शेअर करू म्हटलं. तर इथं मी पहिले तर स्वयंपाकाला सुरुवात केली, कारण रात्री पूजा करायची आणि मग स्वयंपाक बराच उशीर होऊन जातो. मग दुपारी मी लवकर स्वयंपाकाला लागली आणि त्यानंतर ना इथे मेन दरवाजाला ना माळा लावायच्या बाकी होत्या, तर मग त्यांनी पण ते काम पटकन करून घेतलं, माळा वगैरे लावून घेतल्या. आणि इथे मी मस्त रांगोळी काढायला घेतली. मग रांगोळी काढायचं म्हटलं ना तर बराच वेळ लागून जातो, त्यामुळे मी आधीच तयारीत होती, कारण किती छोटी रांगोळी काढायचं म्हटलं ना तरी रांगोळीला 1-1.5 तास हा लागूनच जातो. मग त्याच्यामुळे मी आधीच विचार केला होता की ह्या वेळेस रांगोळीला जास्त वेळ लागतं कामा नाही, अगदी कमी वेळेमध्ये आपली झटपट रांगोळी काढून तयार झाली पाहिजे. मग त्यासाठी मी इथे आधीच ऑनलाईन हे रांगोळीचा जो साचा आहे ना हा मागून घेतला होता. यामध्ये जास्त काही नाही, अगदी रेडीमेड आपल्याला डिझाईन करून दिलेली आहे त्यांनी. त्यामध्ये फक्त आपल्याला कलर्स भरायचे मग, आणि ते कलर्स भरून तो जो साचा आहे ना तो असाच तिथे फरचीवर ठेवून द्यायचा. सेम आपण जशी काही हाताने रांगोळी काढली आहे अशी दिसते. मला तर हे प्रोडक्ट खूप आवडलं. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला तशी लिंक म्हणून कमेंट करा, मी नक्कीच या प्रोडक्टची लिंक तुम्हाला देईल. आणि मी खरंच सांगते, जिथे मला रांगोळी काढायला 1-1.5 तास किंवा 2 तास लागत होते, तिथे ही रांगोळी मी अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये काढली. इथे आपल्याला रेडीमेड डिझाईन दिलेली राहते, यामध्ये आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे कलर भरायचे असतात. आपण आपलं डोकं लावून कलर्स भरू शकतो आणि जशी आपण आपल्या स्वतःच्या हाताने रांगोळी काढली आहे अगदी तशीच दिसते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला वेळ वाया जात नाही. सणावाराच्या दिवशी अगदी झटपट आपली रांगोळी बनवून तयार होते. मला तर हे प्रोडक्ट खूप आवडलं. आणि हे बघा, मी माझ्या आवडीप्रमाणे मस्त कलर भरला. आता तुम्हीच सांगा ही रांगोळी कशी दिसते. रांगोळी आवडली असेल तर रांगोळीसाठी एक कमेंट नक्की करा. आता इथे माझा बऱ्यापैकी स्वयंपाक झाला होता, फक्त चपात्या बाकी होत्या. तर म्हटलं चपात्या करून घेऊ. आणि वेद पण नेटकाच झोपेतून उठला होता, मग ते वेदला जेवू घालत होते. मग तोपर्यंत मी चपात्या केल्या. नंतर आम्ही मस्त तयार झालो. मी पण माझी तयारी केली, वेदची तयारी केली. आणि सर्वात पहिले तर मग इथे मी दिवे वगैरे लावून घेतले, कारण पहिले गाडी ओवाळायची होती आणि नंतर मग घरामध्ये लक्ष्मीपूजनची मांडणी करणार होती, कारण खाली ना फटाके खूप वाजत होते, मग वेद पण घाबरतो फटाक्यांना. तर मग पहिले गाडी ओवाळून येऊ म्हटलं आणि घरामध्ये मग लक्ष्मीपूजनची पूजा करून घेऊ. मग त्यासाठी मी इथे मस्त दिवे वगैरे लावून घेतले आणि नंतर मग खाली आम्ही गाडीची पूजा करायला गेलो. आता तुम्हीसुद्धा माझ्यासारखे लक्ष्मीपूजनच्या दिवशीसुद्धा गाडी ववाळता का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण ना कोणी कोणी फक्त दसऱ्यालाच गाडी ववाळतं, लक्ष्मीपूजनला नाही ववाळत. पण आमच्याकडे ना दसऱ्याला पण गाडी ववाळली जाते आणि लक्ष्मीपूजनला पण गाडी ववाळतात, कारण ती आपली लक्ष्मीच आहे. त्यामुळे मी लक्ष्मीपूजनच्या दिवशी पण इथे गाडी ववाळून घेतली. घरी आल्यानंतर लगेचच मी लक्ष्मीपूजेची मांडणी करून घेतली. मी लक्ष्मी मातेची मूर्ती आणली होती. मग लक्ष्मी मातेला इथे मस्तपैकी हळदी कुंकू लावून घेतला आणि छोटीशी अशी पूजा मांडून घेतली. त्यानंतर आपली जी घरची लक्ष्मी असते ती इथे मी ठेवलेली होती, त्या लक्ष्मीची पण पूजा करून घेतली. आणि त्यानंतर आमची मोठी लक्ष्मी म्हणजेच यांचा लॅपटॉप, तर लॅपटॉपची देखील इथे मी मस्तपैकी पूजा करून घेतली. माझी पूजा झाल्यानंतर त्यांनी देखील लक्ष्मी मातेची मस्त पूजा केली आणि छान असं दर्शन घेतलं. मग त्यानंतर मी सर्व दिवाळीचं जे काही फराळ होतं ते एका ताटामध्ये काढून घेतलं, कारण त्या फराळाचा आपल्याला आजच्या दिवशी नैवेद्य दाखवावा लागतो. मग इथे मी जे काही सर्व दिवाळीचं फराळ बनवलेलं होतं त्या सर्व पदार्थांचा देवीला छान असा नैवेद्य दाखवला.
आमची दोघांचीही पूजा करून झाली आणि दोघांनीही मस्त देवीचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर वेद कसा मागे राहणार, वेदचाही बाप्पा करायचा बाकी होता. मग इथे वेदनी मस्त बाप्पा करून घेतला आणि वेदला हा ड्रेस आणि त्याचबरोबर मला ही साडी कशी दिसते ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. ही साडी मी वेदच्या बड्डेसाठी घेतलेली होती. वेदच्या बड्डेला मी फक्त अर्धा ते पाऊण तासच ही साडी घातली होती. मग ह्या साडीची माझी काही हौस पण झालेली नव्हती. मग मी ह्या दिवाळीला काही साडी घेतली नाही, कारण आत्ताच नवीन साडी घेतलेली होती, 15-20 दिवसच झाले ही साडी घेऊन. मग म्हटलं दिवाळीला आपण हीच साडी नेसू. मग इथे मी दिवाळीला पुन्हा एकदा ही साडी नेसली, तर मला एकदा कमेंटमध्ये नक्की कळवा वेद आणि मी त्याचबरोबर वेदचे बाबा आम्ही तिघंही कसे दिसत होतो ते. तर आमचा लक्ष्मीपूजनचा दिवस अशा प्रकारे मस्त सेलिब्रेट झाला. कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आज आहे दीपावली पाडवा आणि आज ना माझा छोटा दादा, मोठा दादा आणि माझी आई इकडे येणार होते. छोटा दादा आणि आई वेदच्या बड्डेला तर आले होते, पण मोठ्या दादाचं काही येणं झालंच नव्हतं. मग इथे मी मस्त पनीर भाजीचा बेत केला होता. इथे मस्त अर्धा निर्धा स्वयंपाक झाला. मग आई आणि छोटा भाऊ तर आधीच येऊन लागलेले होते, कारण ते बाईकवर आले होते. दादा दुसऱ्या गाडीने येत होता, त्याच्यामुळे त्याला थोडासा उशीर झाला. आणि जेव्हा दादा आला ना तेव्हा वेदची गंमत बघण्यासारखी होती, कारण वेद ना त्याला एवढं ओळखत नाही आणि जेव्हा तो मोठ्या दादाकडे गेला ना तेव्हा तो लगेच रडायला लागला, कारण त्याच्यासोबत त्याची एवढी ओळख नाही आहे. छोट्या दादाला तो लगेच ओळखून घेतो, कारण माझा छोटा भाऊ ना आम्ही नाशिकला राहत होतो तेव्हा कंटिन्यू त्याचं येणं जाणं असायचं. मग त्याच्यामुळे वेदनी त्याचा बरोबर चेहरा लक्षात ठेवला आणि बड्डेला पण आला होता, त्याच्यामुळे छोट्या भाऊला तो बरोबर एका आवाजाने ओळखून घेतो. पण इथे मोठ्या दादाचं एवढं येणं राहत नाही, कारण तो लांब राहतो, त्याच्यामुळे त्याच्यासोबत त्याचं एवढं भेटणार नाही, त्याची ओळख नाही, त्याच्यामुळे तो त्याच्याकडे गेला ना तर लगेच रडायला लागला होता. पण दिवसभरामध्ये त्याची जशी त्याच्यासोबत मैत्री झाली ना आणि हळूहळू ओळख पटायला लागली ना, मग नंतर तो दिवसभर त्याच्यासोबत मस्त खेळत होता. इथे माझा संपूर्ण स्वयंपाक बनवून तयार होता. मस्त पनीरची भाजी, जिरा राईस, चपात्या, खीर असा आजचा साधासुधा जेवणाचा बेत होता. मग काय, सर्व पहिले दीपावली पाडवा सेलिब्रेट करून घेऊ, मग जेवण करू असं ठरलं. मग मी लगेचच त्यांचं औक्षण करायला घेतलं आणि त्यांना छान असं ववाळून घेतलं आणि आमचा मस्त दीपावली पाडवा सेलिब्रेट केला. आणि हो, दीपावली पाडवा सेलिब्रेट झाल्यानंतर प्रत्येक नवरा आपल्या बायकोला छान असं गिफ्ट देतो ना, तसाच माझ्या नवऱ्याने देखील मला छान असं गिफ्ट दिलं. आता ते गिफ्ट काय आहे हे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी कधीतरी नक्कीच दाखवेल. तर अशा प्रकारे आमचा दीपावली पाडवा मस्त सेलिब्रेट झाला. आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
हा ब्लॉग आहे भाऊबीजेचा. तर इथे मी सर्वप्रथम वेदचा औक्षण करायला घेतला आणि आई इथे त्याला टोपी घालत होती, तर त्याला ती टोपी ठेवायची नव्हती. शेवटी त्याने ती टोपी काढूनच घेतली. त्यानंतर मग त्याचं मी इथे औक्षण करायला घेतलं. छान असं औक्षण करून घेतलं, त्याला छान प्रकारे ववाळून घेतलं आणि मी त्याचं औक्षण करत होते तेव्हा मध्ये मध्ये त्याची लुडबुड चालूच होती, पण औक्षण करत तर थोडा शांत बसला, हे मात्र माझ्यासाठी खूप होतं. मी नेहमी म्हणते की माझं बाळ गुणी आहे, तर हो, खरंच माझं बाळ खूप गुणी आहे. कारण मी ज्या काही नवीन नवीन गोष्टी करते ना, ते माझं बाळ अगदी आनंदाने करून घेतं. खूप छोटासा आहे तो, पण मला जे काही करायचं असतं ते तो आनंदाने करतो आणि माझं सर्व करेपर्यंत तो अगदी शांत बसतो. हेच मला माझ्या बाळाचं खूप आवडतं. आता हेच बघा ना, त्याच्या मामाला त्याचा रामराम करायचं चालू होतं. खरंच आहेच माझं बाळ गुणी. इथे मी वेदचं औक्षण करून घेतलं आणि त्यानंतर आईने त्यांना देखील ववाळून घेतलं, त्यांचं देखील औक्षण करून घेतलं. आता इथे खऱ्या अर्थाने आमची बहीण भावाची भाऊबीज चालू झाली. आता सर्व पहिले तर मी मोठ्या दादाला ववाळायला घेतलं, कारण अर्थातच तो आमच्या दोघांपेक्षाही मोठा आहे. मग सर्वप्रथम मी त्याला ववाळायला घेतलं, त्याचं औक्षण करायला घेतलं. आता तुमच्या माहितीसाठी सांगते, मी दोन्ही दादांपेक्षा छोटी आहे. माझा मोठा दादा 1 नंबर आहे, माझा छोटा दादा 2 नंबर आहे आणि मी 3 नंबर आहे. मी माझ्या दोन्ही भावांची तितकीच लाडकी आहे. माझे पप्पा माझे जेवढे लाड करायचे ना, तेवढेच लाड माझे दोन्हीही भाऊ करतात आणि कायम करतील ते मला माहिती आहे. घरामध्ये छोटा असण्याचा फायदाच हा असतो, आपले लाड जास्त होता. तुम्ही ह्या गोष्टीला माझ्यासोबत रिलेट करता का? करत असाल तर कमेंट नक्की करा. इथे दादाचं औक्षण करत होती तर आमची थोडीशी मस्ती देखील करायचं काम चालू होतं. दादाचं औक्षण करून झालं, त्यानंतर मग इथे छोटा भाऊ बसला. आता मोठ्या दादाला मी दादा म्हणते आणि छोट्या दादाला भाऊ म्हणते. मग इथे मी भाऊचं देखील औक्षण करून घेतलं आणि इथे मला दोघांनी ववाळणीमध्ये पैसे दिले, कारण ते मला म्हणतात की दीदी तुला साडी घेतो, पण खरं सांगायला गेलं ना तर मी साड्या जास्त वापरत नाही. मग त्या साड्या घेऊन तशाच पडता, वापर होत नाही. मग ते मला पैसे देतात तर त्या पैशांनी मी माझ्या आवडीप्रमाणे ड्रेस वगैरे घेते. मग त्यांचं ठरलेलं आहे मला कधी ववाळणी द्यायची तर ते मला पैसे देतात आणि मी त्या पैशांनी माझ्या आवडीप्रमाणे मला जे काही घ्यायचं असेल ते घेते. आता इथे आमचं बहीण भावाचं तर मस्त भाऊबीज सेलिब्रेट झालं, पण इथे आजी नाताचं बाकी होतं. आजी मस्त त्याचं औक्षण करून घेत होती आणि वेद देखील मस्त शांत बसलेला होता. मग आजीने वेदचं छान असं औक्षण करून घेतलं आणि वेदने आजीला देखील छान असं गिफ्ट दिलं. तर दिवाळीचे संपूर्ण दिवस म्हणजेच अभ्यंगस्नान, त्यानंतर लक्ष्मीपूजन, दीपावली पाडवा आणि भाऊबीज हे सर्व दिवस आमचे अशा प्रकारे मस्त सेलिब्रेट झाले. तुम्हाला माझा दिवाळी Special Vlog कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा आणि त्याचबरोबर शेअर देखील करा.
तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा आणि त्याचबरोबर तुमची दिवाळी कशी साजरी झाली, तुमची दिवाळी कशी सेलिब्रेट झाली ते देखील मला कमेंटमध्ये कळवा. भेटूया आपण अशाच एका नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.